Care Health Insurance Company Limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
आज सकाळी अकरा वाजल्यापासून साधारण इथं मोठ्या प्रमाणावरती तालुक्यातील नागरिकांची गर्दी आहे. आज तुमच्या माध्यमातून या ठिकाणी तक्रारींचा पाढा तुमच्याकडे नागरिक वाचत होते. नेमकं आजचा या जे दिवसभर हा जो उपक्रम घेण्यात आला म्हणावा लागेल, याच्या मागची संकल्पना काय होती?
संकल्पना ही होती की मागचे गेले एक दीड महिना पुरंदर तालुक्यामध्ये नॅशनल हायवेमुळे, त्याचप्रमाणे वेगवेगळ्या डेव्हलपमेंट, रिंग रोड आणि वेगवेगळं अर्बनायझेशन सासवड, जेजुरी आणि परिसरामध्ये होतंय, त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात मोजणीच्या मागण्या येतात आणि गेले एक महिना सातत्याने मोजणी ऑफिसच्या संदर्भामधल्या अनेक तक्रारी आमच्याकडे त्या ठिकाणी येत होत्या की लोकांना अनेक वेळा दोन दोन वेळा तीन तीन वेळा पैसे भरावे लागतात. सुट्टीच्या दिवशी मोजणीचा अधिकारी आता बकरी ईदच्या दिवशी एखाद्या म्हणजे अक्षय तृतीयेच्या दिवशी मोजणीचा अधिकारी त्या ठिकाणी आला, मोजणीच्या अधिकाऱ्यांनी सह्या घेतल्या नाही आणि त्यांनी कप्रत तयार केली, निर्माण केली, अशा तक्रारी किंवा सर्वसामान्य माणसाला की आम्हाला दाद देऊन आमची मोजणी केली, दहा वर्ष मोजणीच झाली नाही, अशाही तक्रारी काही होत्या. तर त्या संदर्भात सातत्याने तक्रारी येत होत्या. वेळोवेळी आम्ही या ठिकाणी जे मोजणीचे तालुक्याचे अधिकारी आहेत त्यांच्याशी बोलत होतो, परंतु हे सगळ्या समस्यांमुळे त्या ठिकाणी आम्ही सगळ्यांनीच निर्णय घेतला की आपण मोजणी ऑफिसमध्येच आज दिवसभर बसायचं, जेणेकरून सगळ्या तक्रारी आपल्याला एकत्रितपणे हे करता येतील. आणि आज सकाळपासून आमचे सर्व सहकारी असतील, पदाधिकारी असतील, या सगळ्यांनी त्या ठिकाणी बसून अकरा वाजल्यापासून अनेक लोकांच्या म्हणजे जवळपास तीनशे अठरापेक्षा जास्त तक्रारी त्या ठिकाणी लोकांच्या वेगवेगळ्या होत्या. खरं म्हणजे अनेक तक्रारींमध्ये तक्रारी आज मार्गी लावण्याचं काम तालुक्याच्या मोजणी अधिकारी जे आहेत त्यांनी, गोखलेंनी त्या ठिकाणी केलंय, त्यांच्या टीमनी पण सगळ्यांनी केलंय. अनेक तक्रारींमध्ये काही गोष्टी ज्या आहेत, आता प्रामुख्याने मला जाणवलेली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की आता अर्ध कम्प्युटरायझेशन आणि त्या ठिकाणी ऑनलाईन मोजणी आणि ऑनलाईन अलोकेशन जे होतं डेटचं ते ऑनलाईन होतंय आणि अर्धवट त्या ठिकाणी पूर्वीच्या काळी स्थानिक तालुक्या लेवलला व्हायचं, त्यामुळे तो एक दुरावा त्या ठिकाणी होतोय आणि त्यामुळे त्याचा समन्वय राहत नाही आणि त्यामुळे सुट्टीवरती दिलं जात नाही. दुसरं म्हणजे अनेकांना पत्र पोस्टामधून मिळत नाही, तर आम्ही ती सूचना केली की आपण एस एम एस आणि व्हॉट्सअपद्वारे प्रत्येकाला मोजणी आहे याच्याबद्दल तर सात दिवस अगोदर कळवावं. ज्या लोकांचे अर्ज, तक्रारी, दुरुस्त्या, कप्रतिका ह्या सगळ्या गोष्टी आहेत त्यांना सुद्धा जर आपण वेळ दिली सोमवारची, मंगळवारची आणि त्या दिवशी उपलब्ध नसेल तर आपल्याकडे प्रत्येकाचा मोबाईल नंबर आपण उपलब्ध ठेवावा आणि लोकांना विनाकारण वेडे मारायला लावू नका. तर लोकांना फोन करून सांगा की तुझं मी तुला पुढच्या आठवड्यात सोमवारी बोलवले, परंतु ते होऊ शकत नाही सोमवारी, तू अजून दहा दिवसांनी ये. अशा प्रकारच्या सूचनाही त्या ठिकाणी दिल्यात. काही अतिशय गंभीर गोष्टी सुद्धा त्या ठिकाणी निदर्शनास आल्यात. जशा नॅशनल हायवेमध्ये ॲक्विजिशन वेगळ्या प्रकारे, म्हणजे ह्या खात्याशी संबंधित नाही, परंतु ॲक्विजिशनचे पैसेच दुसऱ्यालाच दिले गेलेत, म्हणजे जमीन एका शेतकऱ्याची गेली आणि पैसे दुसऱ्यालाच दिले गेलेत, म्हणजे हा खूप मोठा प्रकार आहे. काही किरकोळ चुटपुट भ्रष्टाचाराचे प्रकार आले, परंतु मला वाटतं ते तिथले तिथे मिटलेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सर्वसामान्य लोकांना न्याय द्यायचा प्रयत्न आम्ही मला वाटतं त्या ठिकाणी केलेला आहे आज सगळ्यांनी. आणि खरोखर म्हणजे दोन्ही गोष्टी सर्वसामान्य माणसांच्यासाठी खऱ्या अर्थाने जसं आपण पब्लिक प्रॉसिक्युटर किंवा एखाद्या माणसाला आपण गाईड करायला देतो तशा प्रकारे सर्वसामान्य माणसांना महसूल काढण्यासाठी, कारण महसूलचे कायदे अतिशय किचकट आहेत. ल वर्ण र वर्ण सुद्धा अनेक गोष्टी बदलतात. एका लाईनवरनं एखाद्याची अख्खी जमीन सुद्धा आहे ना अर्धा एकर आणि दोन एकर जाऊ शकते. आज एक घटना अशी बघितली की हिंदू विभा एकत्रित कुटुंब, आज म्हणतो की आपण एकत्रित कुटुंब राहिलं पाहिजे, परंतु एका मोजणीमुळं ते कुटुंब विभक्त व्हायला लागले. त्याचं उदाहरण आहे म्हणजे त्यांची मुलगी माहेरी बोलना, आत्या, काका, मामा सगळे एकमेकांची भांडायला लागलेत. का? कारण की मोजणी झाली तिसऱ्यानेच केली एका भावाने, परंतु त्याच्यामुळे अख्खं कुटुंब विस्थापित व्हायची वेळ आली. त्यामुळे हे गोष्टी ज्या आहेत ह्या दूरगामी परिणाम प्रत्येक परिवारावरती आणि सर्वसामान्य माणसावरती करतात. अनेक व्यक्ती आम्हाला या ठिकाणी भेटले की आज त्यांना एस टी चार वाजता त्यानंतर जायला गावाला जागा नाही, त्यामुळे ते म्हणले की पहिला आमचा अर्ज घ्या. हे म्हटलं म्हणजे खूप वाईट वाटलं मनापासून. आणि मला वाटतं की येणाऱ्या अधिवेशनामध्ये मी निश्चितपणे सरकारला सांगेन की रेव्हेन्यूच्या बाबतीमध्ये, मोजणीच्या बाबतीमध्ये आणि रेव्हेन्यू खात्यातले जे किचकट कायदे आहेत हे एकतर सोपे केले जावेत, दुसरं म्हणजे सहजासहजी सर्वसामान्य माणसाला कळतील असे करावेत, किंवा एक पब्लिक रिलेशन ऑफिसर त्या ठिकाणी द्यावा प्रत्येक अर्ज मार्गी काढण्यासाठी, त्याला योग्य दिशा देण्यासाठी की त्याचा अर्ज, त्याचा प्रॉब्लेम नक्की काय आहे आणि त्यांनी कुठल्या खात्यात गेलं पाहिजे, मग त्यांनी तलाठ्याकडे गेलं पाहिजे की त्यांनी मोजणी अधिकाऱ्यांकडे गेलं पाहिजे. दुसरं म्हणजे दोन खात्यांमधला समन्वय नाहीये.
हे खूप प्रकर्षाने आज त्या ठिकाणी जाणवलं, कारण अनेक सातबाऱ्यांच्या फोडी केलेल्या आहेत, परंतु सातबाऱ्यांची फोड करत असताना इथे मोजणीमध्ये त्याचा रेकॉर्डच नाहीये. ऍक्च्युली पॉलिसी काय म्हणते, सातबाऱ्याच्या बाबतचा अर्ज आला पाहिजे, मोजणी खात्याने त्याची खातेफोड केली पाहिजे, मोजणी खात्याच्या कप्रतीची जी खातेफोड आहे त्याच्याप्रमाणे सातबारा झाला पाहिजे, परंतु काही ठिकाणी सातबारा झालाय म्हणजे हा दोन खात्यांमधला शासनाच्या डिफरन्स आहे. हेही मला वाटतं की येणाऱ्या काळामध्ये आम्ही निश्चितपणे महसूल मंत्र्यांना आणि सरकारला दाखवून देऊ आणि ह्या दुरुस्त्या जर केल्या तर मला वाटतं खऱ्या अर्थाने सुशासन आणि स्वराज्य, छत्रपती शिवाजी महाराजांचं जे स्वराज्य आहे ते येईल. सर्वसामान्यांचा त्रास कमी व्हावा याच्यासाठीच आज आलो होतो आम्ही. आज जवळपास आता संध्याकाळचे सहा वाजलेत, सगळे लोक अजूनही आहेत. सगळ्यांचं मी मनापासून माझ्या सगळ्याच सहकाऱ्यांचं या ठिकाणी अनेक पदाधिकारी आहेत, सर्व पक्षीय पदाधिकारी आमचे याचबरोबर होते, आमचे सर्व सहकारी त्या ठिकाणी होते, अनेक सामाजिक संस्थांच्या प्रहार संघटनेच्या आदरणीय सुरेखाताई असतील, सगळेच मंडळी आहेत. तुम्ही पत्रकार बांधव सुद्धा सकाळपासून या ठिकाणी उपस्थित आहात. आपले सगळ्यांचं सकाळपासून खूप खूप मनापासून आभार मानतो. आणि एकूणच सरकारी कामामध्ये त्रुटी आहेत, सरकारी कामामध्ये भ्रष्टाचार आहे, पण सरकारी कामामध्ये किचकटता आणि सरकारी कामामध्ये खूप सारं प्रेशर सुद्धा आहे. सरकारी कामामध्ये खऱ्या अर्थाने अधिकार कुणाला किती आहेत ही क्लिअरिटी खऱ्या अर्थाने नाहीये. हेही आज दिवसभर एका सरकारी ऑफिसमध्ये बसल्यावरती कळालं. हीच माझा खरं म्हणजे आज खूप मोठा अनुभव पाठीशी मला त्या ठिकाणी मिळाला, हेच आपल्याशी शेअर करायचं.
हिंदी चित्रपट आहे नायक, त्या हिंदी चित्रपट आहे अनिल कपूरचा नायक, त्यामधला एक फेमस डायलॉग आहे फैसला ऑन द स्पॉट. तर आज पुरंदर हवेली मतदारसंघातील नागरिकांनी आमदार संजय जगतापांच्या माध्यमातून भूमी अभिलेखमध्ये हा अनुभव घेतलाय का मग?
मला काय म्हणायचं, चित्रपट चित्रपट असतो आणि प्रत्यक्ष आयुष्य खूप वेगळं असतं.
पण आज चित्रपट हा रिअलिटीमध्ये उतरल्यासारखं वाटलं का?
नाही, मला असं म्हणायचं नाहीये, परंतु खऱ्या अर्थाने ज्यावेळेस लोकांचा प्रतिनिधी म्हणून लोकांची कामं मार्गी लावणं ही आमचीच त्या ठिकाणी गरज आहे की हे काम आमदारांचं नाही म्हणून आम्हाला चालणार नाही, तर आम्हाला प्रत्येक कामामध्ये लोकांच्या बरोबर सरकारी ऑफिसपर्यंत गेलं पाहिजे, पोचलं पाहिजे, त्यांचे प्रॉब्लेम समजून घेतले पाहिजेत. सरकारच्याही काही जर गोष्टी असतील, कारण शेवटी आम्हाला विधिमंडळामध्ये कायदे बदलण्यासाठी आणि कायदे रेक्टिफिकेशन करून लोकांच्या सोयीचे करण्यासाठी पाठवले, त्यामुळे कुठे अडचणी आहेत ह्या कळायला तर आम्ही कायदे मंडळामध्ये जाऊ शकतो. त्यामुळे आज खूप मोठा अनुभव पाठीशी आलाय. आपण असं म्हणू शकत नाही की चित्रपटासारखं, परंतु निश्चितपणे मी अधिकाऱ्यांचे सगळ्या कर्मचाऱ्यांचे आभार मानेल की अनेक गोष्टी आज त्याच्यातले अनेक अर्ज त्यांनी निकाली काढायचा प्रयत्न केला.
धन्यवाद.